Good evening friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. इकडे बघा सोलापूरला ऊन पावसाचा खेळ चालू आहे. बारीक बारीक पाऊस येते, ऊन तरी बघा ऊन पडलेलं आहे आणि पाऊस ऊन पावसाचा खेळ चालू आहे. आणि माझ्या बहिणीची मी वाट बघते. बहीण येणार आहे आता कामावरनं, तर आम्हाला जायचं आहे माझ्या मोठ्या बहिणीकडे जायचं आहे, तर तिची वाट बघा. हे बघा ऊन बघा, ऊन कसं पडलेलं आहे बघा. ऊन आणि पाऊस, ऊन पावसाचा खेळ. तर तर बघती बहिणीची वाट, येईल ती. आत्ता वाजलेले साडेपाच, ती सहापर्यंत, पावणे सहा सहापर्यंत येईल. आले की आम्ही बघू, मग जाऊया.
खा म्हणलं, मग काय करू?
चला आता आम्ही तयार झालोत बघा. आता निघालोत माझ्या मोठ्या बहिणीकडे. ही माझी मधली बहीण आलेली आहे, ती पण तयार झाली. काय घेते? चला तर चला आता आम्ही निघतो. मावशी तुमची वेळ झाली की दार पुढं करून जा. हां हां आम्ही येतोच आहे.
तिला सांगून
शक्यतो रिक्षाने जाऊन परदेशी येऊ. काढते तर बघा आम्ही दोघी चाललो आता. किती वाजलेत का? साडेसहा वाजले का? तर आता बघूया, आता परदेशी जाऊन येऊया. बघू म्हटलं निघूया, अर्धा तास बसूया जास्तीत जास्त, हो की नाही? काय
थोडं लगेच.
हे पहा, इथं आम्हाला रिक्षा मिळाली आहे. आम्ही रिक्षा केलं आणि आणि निघालो बहिणीकडे, कारण का पटदिशी जाऊन यावं म्हटलं. रिक्षा के त्यासाठीच रिक्षा केलेली आहे, कारण का मावशी सात वाजेपर्यंतच थांबणार होती आणि नंतर आई एकटीच होती, त्याच्यामुळे. हे बघा आम्ही आता बहिणीकडे आलो आहे, बहिणीच्या घरी. आणि बहिणीने आम्हाला पाणी दिलं प्यायला. आम्ही दोघी पण पाणी पीत बसलो, बहीण आणि मी. आणि इकडे बघा बहीण खाण्या खायला काय ते करा म्हणून उठलेले आहे.
व्हिडिओ काढते ना.
आणि तिच्याकडे होतं उडदाचं पीठ,
माझं यूट्यूब यूट्यूब चॅनल आहे का माझं.
आणि तिला बनवायचे होते उडदाचे वडे, उडीद वडे.
हे बघा माझी बहीण काय करतीये, ऐकत नाही, नको करू नको करू म्हटले ना तरीसुद्धा बघा काय करते.
ते पीठ
कसले वडे का? उडदाचे वडे करते,
उडीद वडे. अगं चॅनल काढला आता, काहीतरी योग्य आपलं बसल्या बसल्या काय करायचं, व्यवसाय चालू केला.
व्यवसाय चालू
आणि ही माझी इथं बहीण बसली बघा, आणि मी पण पण इथं उभारली आहे इथं खाण्यासाठी.
आहे तर काय पातळ हे झालं
हां, होल पाडून येणार नाही.
घातलं असतं आलं असतं.
हे बघा उडीद वडे, हां उडीद वडे करायला लागली बघा. इकडे तेल तापलेलं आहे.
उडीद वडे म्हणजे उडीद भजी, उडीद वडे म्हणजे उडी उडीद भजी करायला लागले. हे बघा मस्तपैकी भजी केलेली आहेत, उडीद भजी. आणि आम्ही आता ताव मारतोय, दोघी बहिणी ताव मारतोय.
काम नाही आम्हाला.
या खायला सगळेजण.
हे बा आम्ही बहिणीकडनं आता घरी निघालोत. बघा किती केलं तरी बघा नाही म्हटलं तरी उशीर झालाच आहे. थांब थांब खायला करते म्हणेपर्यंत तिथेच आमचा एक दीड तास गेला. आम्ही म्हटलं होतं अर्धा पाऊण अर्धा तास बसूया निघूया लगेच, पण काय नाही, तिथंच वेळ लागलेला घरी.
हे बघा रात्रीचे वाजलेले सव्वा नऊ आणि आम्ही बहिणीकडनं जाऊन ना सव्वा आठपर्यंत घरी आलो. आल्यानंतर स्वयंपाक केला, जेवण केलं आणि कारण का आम्हाला जास्त काही भूक नव्हती, बहिणीकडं जा खाणं झालं होतं. तर आम्ही मग आल्यानंतर थोडंफार खाल्लं, आईला पहिला जेवायला वाढलं आणि दोघीजण आता जेवण केलं आणि म्हटलं चला आता आता झोपायची तयारी. थोड्या वेळाने बहीण बघत बसलेली आहे टी व्ही सिरियल. आता आम्ही थोड्या वेळाने झोपू. चला तर उद्या सकाळी लवकर मला निघायचं आहे, सकाळची गाडी आहे, इंटरसिटी आहे, पुण्याला निघायचं आहे, तर लवकर झोपून लवकर उठायचं आहे. चला तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. हे बघा आज आहे एकादशी, आषाढी एकादशी आहे, मोठी एकादशी. तर एकादशीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि पहाटेचे वाजलेले आहेत बघा साडेपाच वाजलेले आहेत. आता मी निघाले आहे माझ्या घरी पुण्याला. तर आता माझी साडेसहाची ट्रेन आहे, तर मी आता निघाले. आई तर केव्हा आमच्या आई चारलाच उठून बसती, साडेतीन चारलाच. तर आता मी माझ्या घरी चालली रिटर्न. हां निघालो आता <laughs> साडेपाचला दहा कमी ताई अजून
अगं पण जायचं पण उशीर होतोय ना.
कशाला उशीर होते.
नाही ना,
चला तर मग हा व्हिडिओ कंटिन्यू बघा. आता मी निघाले ट्रेननी,
ते नीट ठेवा सगळं.
इंटरसिटी माझी. चला आम्ही निघालेत बघा. हो गायरावंत करते वाटतं इकडे. चला साडेपाच वाजत आले. बस हे <clears throat> रिक्षा मिळते का नाही लवकर, म्हणून लवकर निघालो आम्ही. हम्म हम्म कुलूपला
चालायला यायला पाहिजे की.
येते की, एवढी काही जड नाही आहे. सकाळचं मस्त वातावरण असतं बघा. कुत्रे भुंकतात इथं, फार कुत्रे आहेत.
हम्म थांब कुत्र मागं असतं इथं चावणार नाही नाही.
हो हे एका कुत्र्यामुळे ना दुसरे कुत्रे पण ओरडतात मागून येतात.
दुसरा नाही, इथं चॉकलेटी कुत्रा येते ग, फार काय पण चावतंय.
हो का?
मी त्याला म्हणून इथं उतरून बघत असते.
हम्म. एक कुत्रा आहे, तुला इथंच चावलं होतं ना मागे.
इथंच कोपऱ्याला चावलेलं एकदा. हा, दोन वेळा चावलं की बाई, इकडे एकदा इकडे एकदा बाबा असताना.
बापरे.
एक एक महिना झाले की दुसरं चावलं लगे परत.
हम्म.
दोन्ही पायाला चावलं होतं.
बापरे. ते ते इंजेक्शन पुन्हा घेतले का तेवढे?
मग
<laughs> अवघड आहे बाई.
दोन वेळाला अठराशे रुपये.
बापरे.
मग तीन वेळा इंजेक्शनला.
कुत्रे बाई, इथं फार कुत्रे आहेत त्यांच्याकडे.
मग दोन पोळे.
बेंडकोळी बाई, पायामध्ये बेंडकोळी आली. इथं झाडी खूप आहे तुझ्या इथं बाबा.
हम्म.
झाडी काय काढत नाहीत का काय माहीत.
कोण काढणार आहे ते? ज्यांची जागा आहे त्यांनी काढतील.
हम्म.
तर आपल्याच नाही का एवढं मोठं गवत उगवलंय, कोण काढतंय?
किती हो ना. कुत्रे झोपलेत बघा किती, तीन कुत्रे इथे झोप.
हम्म. त्याला फवारा मारावा म्हणलं ऍसिडचा.
हम्म.
झाड वाळलं की जाळून टाकायचं.
हम्म. अशा प्रकारे आम्हाला इथं रोडला यावं लागतं आत ना.
तरी इथं जवळ.
हम्म.
मग
मग काय तुझं लांब नाही तसं हे तुझे.
त्याच्या बहिणीने घेतलेलं घर इथं रेशन दुकानपाशी.
हे बघा इथून आमची कंबर तलाव म्हणतात त्याला, सोलापूरचं का हा कंबर तलाव आहे, मोठा तलाव आहे. इथे कमळ भरपूर कमळ असतात. तर इथून आमची आता रिक्षा चालली आहे. आम्हाला लगेच रिक्षा मिळाली. आम्ही चालत होतो त्यावेळेस मागून रिक्षा आलीच, त्याच्यामुळे वेळ नाही लागला, लगेच रिक्षा मिळाली बघा. आणि इथं हे कंबर तलाव आहे.
तुझं कुठलं आहे?
हे एस टू आहे का?
हा,
सी वन आहे. हे बघा वंदे भारत लागलेली आहे आता.
वंदे भारत एक्सप्रेस.
हां, मला हे म्हणलं ते वंदे भारतचं काढायचं आहे, नाही मिळालं, बस झालं बाई म्हटलं वंदे भारत.
काय करते वंदे भारत?
मला नाही भीती वाटते का बाई त्याची.
वंदे भारत मध्ये काढलं तर काय, ह्याच्यामध्ये काढलं तर काय, काय नाही तर.
हे बघा इथे आमची गाडी लागलेली आहे आणि माझी सीट मला मिळाली आहे. तर मी त्या बोगीमध्ये चढून सीटवर बसली आहे. आणि बहिणीला म्हटलं तू आता जा घरी, बहीण गेली घरी. हे बघा मी आता पुण्यामध्ये उतरली आहे, रिक्षा पण मिळाली मला आणि आता मी रिक्षाने घरी चालली. आज रविवार आहे पण यांना घरी काम आहे म्हणून ते म्हणले जाऊ दे एवढ्या लांब कुठे येत बसू, त्यापेक्षा तू रिक्षानेच ये, म्हणून मी रिक्षा केली आहे. चला आता मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग.